ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेचा, ग्रामरोजगार सेवक सहाय्यक संघटनेचा, ग्रामरोजगार सेवक संघ सहाय्यक संघटनेचा.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. आपण पाहतोय की ग्रामरोजगार सहाय्यक संघटना महाराष्ट्र राज्य अ, ही सगळी संघटनेची लोक आलेली आहेत. काय त्यांची मागणी आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आपल्यासोबत बातचीत करण्यासोबत राजेंद्र सर आहेत. काय सांगाल सर, काय आहे विषय? संपूर्ण एवढ्या मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत आपल्यासोबत, काय सांगाल?
मी राजेंद्र जिचकार, ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेचा महासचिव आहे महाराष्ट्र राज्याचा. आज आपल्या महायुती सरकारने तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढला आणि दहा आठ हजार रुपये फिक्स मानधन आणि दोन हजार रुपये टी ए डी ए अशा प्रकारचा एक शासन निर्णय त्याला मान्यता प्राप्त केली. त्याचा लेखाशीर्षक पण तयार झाला, पण गेल्या एक वर्षापासून ते मानधन आम्हाला मिळालंच नाही. म्हणून आज चौतीस जिल्ह्याचे जे ग्रामरोजगार सहाय्यक आहेत, जे मनरेगाच्या अंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये कामं करतात, आणि इकडे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जो महापूर आला, शेत्या खरडून गेल्या, त्या समृद्ध करायच्या नरेगाच्या माध्यमातून, पण ज्या नरेगाच्या माध्यमातून ज्या जो रोजगार सहाय्यक आहे त्यालाच एक वर्षापासून उपाशी ठेवलेला आहे. म्हणून आम्ही जाहीर सत्कार करण्यासाठी आलो आहे शासनाने की तुम्ही म्हणता की वेगमान सरकार, गतिमान निर्णय
म्हणजे कोणाचा सत्कार करता इथे प्रशासनाचं?
प्रशासनाचा, कारण मुख्यमंत्री महोदयांनी कॅबिनेटला मंजुरी दिली, सर्व केलं, पण प्रशासन त्याची अंमलबजावणी करत नाही. जे प्रधान सचिव आहेत किंवा तुमच्या रोयो मंत्रालयातले जे स उपसचिव आहे, सहसचिव आहे, हे काय करतात? म्हणजे शासन त्यासाठी आपल्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी शासन सकारात्मक आहे, पण हे प्रशासनाचे लोक त्याच्यावर कामच करत नाही. आज एक वर्ष आम्हाला उपाशी ठेवलेला आहे.
पण जर शासन म्हणता तुम्ही, प्रशासनातली लोक म्हणता, पण त्यांच्यावर पण दबाव असतो ना शासनातल्या लोकांचा, पॉलिटिकल लोकांचा.
काय दबाव असतो मॅडम, तुम्हाला चांगलं माहीत आहे आपल्या राज्याची स्ट्रॅटेजी काय आहे, मंत्रालयाची स्ट्रॅटेजी काय आहे. आणि आम्हाला एक वर्षापासून आमच्याच पोटात अन्न नाही, खायला काही नाही, आम्ही यांना काय देणार? ज्या लोकांनी दिले त्यांचे कामं करून टाकले. म्हणून तर आम्ही म्हटलं की महाराष्ट्र समृद्ध करण्याचा नारा दिला आणि रोजगार सेवक एक वर्षापासून उपाशी मारला.
इथे आपण लिहिलंय की डॉक्टर श्रीका श्रीकांत एकनाथ शिंदे जे की खासदार आहेत त्यांना तुम्ही मुख्य आधारस्तंभ इथे टाकले, तर त्यांना असं आधारस्तंभ टाकण्याचं काय कारण आहे?
बरोबर. काय झालं की ह्या जी आर निघायच्या आधी आम्ही मागील सतरा वर्षापासून संघर्ष करत होतो, पण डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असो, माने साहेब असो, गवळी साहेब असो, यांच्या माध्यमातून आम्ही श्रीकांत शिंदे साहेबांना भेटलो आणि त्यांनी एक महामेळावा घेतला नेक्सो ग्राउंडला. तिथे आमचे अठ्ठावीस हजार पाचशे लोक हजर झाले आणि त्या महामेळाव्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब तत्कालीन मुख्यमंत्री होते, त्यांनी आम्हाला घोषणा केली आणि हा जी आर काढून दिला. म्हणून ते आमचे आधारस्तंभ झाले. सतरा वर्ष ज्या प्रशासनानं आमचं काय ऐकलं नाही, शासन
मग आता का काम होत नाही तुमचं?
कारण आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब नाही आहे, तेव्हा मुख्यमंत्री होते.
पण आता उपमुख्यमंत्री तर आहेत ना, त्यांच्याकडे पण काहीतरी आहेत ना, त्यांना पण काही अधिकार आहेत ना.
आता अधिकार आहेत तर आमची तर अठ्ठावीस हजार कुटुंबाची त्यांना विनंती आहे की आपल्या अधिकाराचा उपयोग करा आणि एक वर्षापासून जे मानधन शासनाने कॅबिनेटनी मान्यता दिली आहे त्या मा कॅबिनेटच्या आदेशाचं पालन करून आम्हाला मानधन दिवाळीच्या आधी टाका. आमची सगळ्यांची अठ्ठावीस हजार कुटुंबाची दिवाळी अंधारात आहे. आमच्या मुलाबाळांना सदा कपडा लत्ता घ्यायची आणि फटाका घ्यायची सोय नाही राहिली आमची.
संघर्ष किती वर्षापासून चालू आहे?
आमचा हा दोन हजार सहापासून संघर्ष चालू आहे,
अजूनपर्यंत मागणी काही मान्य झालेली नाही.
मागण्या पूर्ण झालेल्या नाही,
फक्त जी आर काढला होता पण त्याची अंमलबजावणी झाली नाही.
झालेली नाही. आता बघा, इतर मा रोजगार हमी ही महाराष्ट्राची जननी आहे, महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आणि इतर राज्यामध्ये त्याला अडॉप्ट केलं केंद्राच्या कायद्यानुसार, तर त्यांना कोणाला पस्तीस हजार, कोणाला चाळीस हजार, कोणाला वीस हजार पगार आहे इतर राज्यामध्ये, आणि महाराष्ट्रामध्ये ग्रामरोजगार सेवक भिकेला लावला. आणि या ते म्हणतात की या मनरेगाच्या माध्यमातून ग्रामरोजगार सेवक हा मुख्य कणा आहे आणि त्याच्याच पोटाला काही नाही, त्यालाच खायला देत नाही, त्यालाच पगार देत नाही. यांचे आठवा आयोग, नववा आयोग, दहावा आयोग, पंधरावा आयोगपर्यंत गेले आणि रोजगार सेवकाला परत चालू आहे कमिशन बेसवर.
म्हणजे आता जे आपलं काम चाललंय ते कमिशन बेसवरच चाललंय.
हां, जुन्या पद्धतीने देतात आता पण
म्हणजे अजून ते वेतन जे सातवं वेतन लागू करता, आठवं वेतन लागू करता, तसं काहीच नाहीये.
काही नाही, काही नाही. आम्हाला साधं वेळ आहे, दोन वेळच्या हजेऱ्या घ्या, एन एम एम एसच्या माध्यमातून नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणतात आणि अर्धवेळ कर्मचारी आहे दोन मे दोन हजार अकराच्या जी आर चौदाच्या जी आरमध्ये अकरा जी आरमध्ये, आणि तो अर्धवेळ कर्मचारी आहेत, मग तुम्ही पूर्ण वेळ काम कसं सांगता आम्हाला? आम्ही मागण्या तेच सांगितलं ना की अर्ध वेळचं पूर्ण वेळ करा, आम्हाला तीन ऑक्टोबरचा जी आर तात्काळ लागू करा आणि ग्रामरोजगार सहाय्यकाला विमा संरक्षण, कारण याला ग्रामरोजगार सेवकाला प्रत्यक्ष त्या कामावर जाऊन काम करावं लागतं आणि त्या प गेल्यानंतर त्याला काही दुर्घटना झाली, तो मरण पावला किंवा काही झालं आणि दर तालुक्याला दर हप्त्याला तालुक्याला जावं लागतं, तर त्याच्या कुटुंबाचा वाली कोणीच नाही ना, मग त्याला विमा संरक्षण नको का?
आता ग्रामसेवक जे आहे ते संपूर्ण कुठून कुठून आलेले आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून आलेले?
चौतीस कसं आहे, हे जे मनरेगा आहे ग्रामीण भागामध्ये काम करते. चौतीस जिल्हे म्हणजे मुंबई महानगर आणि उपनगर हे सोडलं तर चौतीस जिल्ह्यामध्ये ग्रामरोजगार सहाय्यक नियुक्त आहेत प्रत्येक ग्रामपंचायतला, आणि ते आपल्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी लढा देत आहेत. पावसाळी अधिवेशन असो, हिवाळी अधिवेशन असो, सगळे आंदोलन आम्ही करतो. आत्ता उपोषणाला बसले होते तेरा दिवस आमचे सहकारी, पण शासन त्याची दखलच घेत नाही. काय काही तर काय कारण आहे?
मग काहीतरी उत्तर दिलं असेल ना उपोषणाला, उपोषण सोडण्याचं काहीतरी कारण असेल ना,
त्यांनी हेच सांगितलं, आम्ही तुमचं काम करतोय, आम्ही लेखी दिलं नाही, तुम्ही तुमचं काम करतोय, तुम्ही उपोषण सोडा, तुमचं काम करतोय, तुम्ही मोर्चा काढू नका, तुमचं काम करतोय, तुम्ही आंदोलन करू नका, पण कधी करता?
मग ते लेखी दिलं का? आता सगळा तुमचा जो आक्रोश आहे तर प्रशासनाला काय इशारा द्याल?
प्रशासनाला आम्ही हाच इशारा दिला आहे की बाबा रे, तुला बी बा देवानी मुलं बाळं दिले असेल तसे आम्हालाही मुलं बाळं दिले आहे, तू अधिकारी म्हणून लाखानं पगार खाते, आम्हाला पाच दहा हजार रुपये जे महिन्याचे शासनाने मान्यता दिली तेवढी तरी दे, आम्हाला उपाशी मारू नको.
मानधन आमच्या हक्काचं, मानधन आमच्या हक्काचं, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
अनिता ताई आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहेत, ग्रामरोजगार सहाय्यक.
पुरुष मित्र इथे मागं महिला आहे, त्यांना बोलू द्या. महिलांची एक दोन मिनिटाची भेट.
तर काय सांगाल ताई?
तालुका चंदगडमधून ग्रामरोजगार सहाय्यक महिला आम्ही आलो आहे. तरी आमची आम्ही लहान मुलांना सहित टाकून आम्ही शेत शिवारातनं सगळ्यातनं आम्ही उपासमारी सगळी म काम करतो. लहान मुलांचा देखील विचार करत नाही की बोलवल्यान की लगेच आम्ही त्यांच्या कामात त्यांची कामं करतो, पण आमच्या लहान मुलांचा पण त्यांनी विचार करावा.
म्हणून तुमची मागणी लवकरात लवकर पूर्ण असं तुमचं म्हणणं आहे.
मी अ, सरकारला एवढं सांगू इच्छितो की आमच्या मागण्या पुरी पूर्ण कराव्यात आणि ज्या जो आम आम्हाला जी आर दिलेला होता तो पूर्ण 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 अंमलबजावणी करावी. तसेच आम आम्हाला जी लाडकी बहीण योजना दिली होती ती पण काढून घेतली आहे, ती ती नको, परंतु आमचा जो जी आर आहे तो हातात द्यावा एवढीच विनंती करते.
आणखी महिलांसोबत आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल ताई?
मी हर्षा कावडे वर्ध्यावरून आलेली आहे. नेहमी उपोषणाला आणि इथे तिथे आम्हाला जावंच लागते. आमच्याकडे एवढी जी परिस्थिती आहे सध्या तरी बिकट परिस्थिती आहे. आणि आता फक्त शासनाला एवढंच सांगू शकतो की जसं लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये जे सगळ्या लाडक्या बहिणीला दिले, तर आम्ही पण त्यांच्या बहिणीच आहोत, एवढं फक्त मुख्यमंत्री साहेबांना सांगतो. आम्हाला लाडकी बहीण नको. आता येणारी जे दिवाळी आहे, आमच्या घरी तिखटसुद्धा नाही आहे, तेलसुद्धा नाही आहे, हे
पण लाडकी बहिणीची योजना पण तर बंद केली आता.
ते असो, पण आम्ही आम्हाला फक्त लाडकी बहीण म्हणून आम्हाला पैसे नको आणि त्यांची दिवाळी पण नको. फक्त आम्ही जे कष्ट करत आहे त्याचे आम्हाला जे आठ हजाराचा जी आर काढलेला आहे शासनाने, त्याचेच फक्त आम्हाला आठ हजार द्यावं, आम्हाला पंधराशे रुपयाची आवश्यकता नाही. मुख्यमंत्री साहेबाचा बस एवढेच बोलते. आणि आमची दिवाळी येणारी जी दिवाळी आहे ही चांगली करावं आणि आमच्या मुलाबाळांना आम्ही काही कपडे लत्ते वगैरे घेऊ शकलो पाहिजे किंवा दोन टाईमचं अन्न चांगलं खाऊ शकलो पाहिजे, एवढंच फक्त सांगतो.
सगळे ग्रामरोजगार सहाय्यक आहेत, तर ह्यांच्या मागण्या आहेत तर प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी हे आंदोलन काढतात, प्रत्येक वेळी यांचे मोर्चे होतात, पण तेवढ्यापुरती त्यांना फक्त त्यांचं आंदोलन थांबावं आणि प्रत्येक वेळी फक्त आश्वासन दिले जातं. अजूनपर्यंत काही लेखी स्वरूपाचं काही यांना मिळालेलं नाही आहे. त्यामुळे आज हे संपूर्ण सगळ्या जिल्ह्यातूनही लोक आलेले आहेत आंदोलनासाठी. नक्कीच त्यांच्या मागण्या पूर्ण होतील की नाही कुठेतरी प्रश्न उपस्थित आहे. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.